करू लागत ना घरात, ते घरातलं पण राडा काढायला येत नाही, बोलत नाही म्हणून त्या 4-5 दिवसानं माझा फायदा घेतले घरात. होय ग त्रिशा, त्रिशा इकडे ये, तुझं पण डोकं विसरायचं.
मोबाईल पकडलाय हेच उपकार म्हणा माझा.
सगळंच उपकार मानून ठेवायचंय, कुणाचं काय नाही.
त्रिशा, तुझी आई व्हिडिओ का नाही बनवत? व्हिडिओ का नाही बनवत?
लोकाला टाकायला ताप होतो.
व्हिडिओ का नाही बनवत?
अगं मारू नको की. रप्पा रप्पा चालूच केलंय बघा.
व्हिडिओ चांगले चालत्यात आणि ती मुद्दाम व्हिडिओ टाकत नाही काय, आणि तिथं मोबाईल देते दुसऱ्याकडं व्हिडिओ बनवायचं सोडून.
साहेब लोक होती त्यांच्या समोर का बनवत बसू का?
कुठले साहेब आणि फी त्यांना काही माहित नाही काही.
मग सगळ्याला
काम करत करत बनवायचं असतंय. आता आम्ही कसं बनवतो?
परवा दिवशीचा व्हिडिओ काल सकाळी टाकला.
त्रिशा, मग सांगायचा ना व्हिडिओ केलाय म्हणून.
अयो,
मला घरी येऊन सांगितल्यानंतर कसा टाकणार आहे मी?
मग टाकायला येत नाही.
जा त्यो तिला मार जा.
अगाय तोंड फोडून टाकील तुझं, नखरं लावू नको. त्रिशाचं पण कालवा असतोय मध्ये मध्ये. अगं दे की आरसा, जायचंय कामाला आपल्याला, जायचं यायचं नाही का तुला? यायचं नाही कामाला? दे ग माझी चिटकी, दे. दे ग. नको देऊ, राहू दे.
इकडं व्हिडिओ चालू आहे, बोलत नाही काय नाही सगळ्यांना.
मी येणार नाही कामाला.
त्रिशा, सगळ्या सगळ्या कमेंट चांगल्या आहेत, त्यात व्हिडिओ बघत्यात म्हणून सगळ्यांचा आभार वगैरे मान म्हणत तिला. पण कुणी ओळखलं नसतं शिवाय माझ्या. तिथं फोटो माझा टाकलाय डीपी म्हणून कुठं तर ओळखत्यात तिला आणि बघत्यात.
कोण चावलंय? कोण चावलंय? नीट दाखव. ही कपडे कुठनं आणलीस ग त्रिशा तू? अय, कपडे कुठनं आणलीस? कपडे कोण दिलंय तुला? अयो.
हिला त्रिशाला कोणी पण विचारू द्या, म्हणजे कोणती वस्तू कुठून आणली, कशी म्हणती मुंबईनं, मुंबईनं काकाकडे गेली तवा घेऊन आली. काय पण असो मग ते. अयो, कुणी चावलं? मार तिला दगडानं.
घेऊन दिलेली वस्तू तीच म्हणते मुंबईनं आणलेली मग.
ती भांडी कुंडी की मग. पण ती काय पण म्हणती, तिला चप्पल जरी विचारलं मुंबई म्हणती.
भांडी.
तिला ते कानातलं त्या त्या यानं म्हणलं मामानं, हे कानातलं कुठून आणली?
अगं द्या का.
मुंबईच म्हणायला लागली. काय पण काय पण मुंबई. आणि तिला भांडी कुंडी आणल्याला आम्ही तिथून, मग ती.
आय, आज न्यायचं नाही हो संग. अरे बापरे, काय उगाच चेष्टा लावलीस काय?
त्रिशा, माझी पप्पी घे ग. I love you. आयो, सेल्फी फोटो फोटो काढती काय?
हा.
व्हिडिओ बनवत नाही काय नाही त्रिशा तू. हे हाय हाय कर ग. ए पिलू, त्रिशा.
आयो.
हाय कर की, हाय कर की ग.
हं? हा, रुसायला काय होतंय तुला?
आता बोलती तर काय बघ की व्हिडिओ.
एखादी व्हिडिओ बनवला तर काय जावत नाही, बिघडत नाही.
माझं नाव देऊन उपकार केलाय, पुढं बनवून काय.
हम्म. अगं दे का. अच्छा. मार खायचा असेल तुला.
त्रिव.
कामाला जायचंय, उरकायची तयारी चालू झाली. दिवसभर काम आणि इथं पण 5 वाजल्यापासून काम.
उपकार होतोय त्रिशा आपल्यावर. जनी काय हो?
सगळ्यांवरच उपकार आहे.
अरे जलाग रेत म्हणी ती होच तू एक लार लाग मत. अगं गप की.
तोंडावर मरण्याच्या फुटकळ्या झाले आता जाऊन.
फुटकोळ्या पण मीच होऊ द्यायलोय. फुटकोळ्या मी असा फुटकोळ्या माझ्यामुळं होत्यात. सरक हे पोरे, चावती बर काऊन.
दवाखाना केल्याली टूप आहे, ते आणून देणार गेले. 60 रुपयाची आहे ती.
अगं हे कर की, जुटी घाल की, जुटी जुटी, शेंडी शेंडी बांधून घे. चल शेंडी बांध. हाय कर की ग. हाय आत्या, काका, हाय हाय म्हण की.
हाय.
हाय करत नाही बंद. हाय कर. हा म्हण की, हाय म्हण की.
बर तू कर. हा हा त्रिशा हाय हाय, तू बोल की हाय हाय. काळी पडली का नाही त्रिशा? <clears throat> काळी पडली ती.
दिवसभर पाठी माग माग असतील, काही होणार नाही तर गोरी होणार आहे. कमरावरच.
तिच्या माग असती तू त्रिशा, तिला लय त्रास देते कामात. तू खोटं बोलती म्हणून दिला बदा का? बरोबर आहे. तिथं दुसऱ्या बरोबर खेळती का नाही तू? किती तर बाया असत्या त्यांच्याकडं दिवसभर असती त्रिशा, सगळे लाड करतात तिचं. कसं चुटू चुटू लय बोलते ना, त्यामुळं तिला कुणी पण घेऊन जातं, तिकडंच असती. आणि ही दिवसभर मोकळे असती. खोटं का बोलली ती?
हं? खिडकी त्रिशाची दात खिडकी आहे ती. त्रिशा दात दाखव का? खाल्ल्याला तोंड जपलंय का? कुणाचा आहे? माझा आहे. अगं लुळू नको ग, डोक्यावर बांधू वाटत नाही ना. माझा व्हिडिओ काय दादा पण बघतो होता. होय ग त्रिशा? त्रिशा
आपले माणसं बघणार नाही, कोण बघणार आहे मग त्रिशा? मी करू काय बंद ना, ती बोलते ना करते.
आ बोलायला तर डोक्यावर कुंकू तर लावू द्या.
त्या दिवशी सिंदूर आणलाय, टिकल्या आणल्यात,
हा वाळले बाटली सिंदूरची.
ओला सिंदूर आहे आणि वाळले आहे होय.
आतमध्ये बघितलं का? नंतर बोला मला.
कोणत्या आणून दिलेल्या वस्तू आवडत नसतात म्हणून तर मी कधी आणून देत नाही. चल बाय कर ग. ए बाय कर चिमण्या.
आणि टिकली काय माझ्यापाशी होती काय टिकली? ती तर टिकली लावायली काय डोक्यावर टिकली पण दिसत.
त्रिशा बाय कर, बाय कर ग
बाय कर ग.
त्रिशा, बाय कर.
4 दिवस झालं बोलायचं नाही ना काय नाही, काय एवढं आगाय ग तू पण. चुटू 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 चिमकोला. हा बाय कर तिरिशा, बाय बाय कर की.
चल ग बाय कर त्रिशा, व्हिडिओ बंद करायचंय मला, गाडी आली तिकडं.
अय म्हशी बाय कर, बाय म्हशी असं ग. Bye bye bye.
Bye कर.
नीट कर.
असं असं बाय करत्यात काय? असं करायचं असं.
हा काय नकर होय? हा काय लावलीस नकरा?